गटप्रवर्तक फेडरेशनच्या वतीनं आम्ही नांदेड जिल्हा परिषदेवर आज मोर्चा काढणार होतो. गांधी पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आम्ही मोर्चाचं नियोजन केलं होतं, परंतु अ, नांदेड पोलिसांनी त्यावर बंदी घातली. तसे अ, आदेश मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी काढले असं त्यांचं म्हणणं आहे. त्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही आज मोर्चा न काढता जिल्हा परिषदेमध्ये शांततेत निदर्शने केली आणि सीओ मॅडमला निवेदन देणार आहोत. परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत मुख्यतः की रा- राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाने घोषणा केलेली आहे आशाताईंना सात हजार वाढ मानधनामध्ये आणि गटप्रवर्तक ताईंना दहा हजार वाढ. ही घोषणा करून दोन महिने झाले आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही, त्याचा जी आर निघत नाही, शासन आदेश निघत नाही. तो शासन आदेश तातडीनं काढण्यात यावा आणि थकीत मानधन तातडीनं देण्यात यावं ही आमची मागणी आहे. या मागणीला घेऊन आंदोलन करत असताना नांदेड पोलीस हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत. त्यांनी दबाव तंत्राचा वापर करण्यास सुरुवात केलेली आहे आणि एकशे चौवेचाळीस कलमाच्या अनुषंगाने आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची भाषा आज इथले डी एस बी शाखेचे पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. आमचं म्हणणं आहे की परवाचा आदेश निघाला आणि परवाच्या दिवशी आज आम्ही पाच पन्नास झेंडे घेऊन इथं आंदोलन करत आहोत. अ, रामाच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी प्र- प्राण प्रतिष्ठा या नावाने करोडो झेंडे घेऊन लोक रस्त्यावर होते. त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठे निर्माण झाला नाही आणि हे अत्यंत अ, वाईट घटना आहे की आमच्यावर दबाव तंत्राचा वापर होत आहे. लोकशाही मार्गाने आम्ही मागणी केलेली आहे, आम्ही पत्र दिलेलं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जे आदेश काढले त्याचं पालन म्हणून आज आम्ही निदर्शन करीत आहोत. आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, जी आर तातडीने निघावा, आशाताईंना सात हजार व गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयाची मानधन वाढ करावी आणि तसाच शासन आदेश काढावा अशी आमची मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद.